आज मंगळवार तीस एप्रिल दोन हजार चोवीस. संत योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, मी तुम्हास शांती देऊन ठेवतो, मी आपली शांती तुम्हास देतो. जसे जग देते तसे मी तुम्हाला देत नाही. तुमचे अंतःकरण अस्वस्थ अथवा भयभीत होऊ नये. मी जातो आणि तुम्हाकडे येईन असे जे मी तुम्हाला सांगितले होते ते तुम्ही ऐकले आहे. माझ्यावर तुमची प्रीती असती तर मी पित्याकडे जातो म्हणून तुम्हाला आनंद वाटला असता, कारण माझा पिता माझ्यापेक्षा थोर आहे. ते होईल तेव्हा तुम्ही विश्वास ठेवावा, म्हणून ते होण्यापूर्वी आता मी तुम्हाला सांगितले आहे. यापुढे मी तुम्हाबरोबर फार बोलणार नाही, कारण जगाचा अधिकारी येतो, तरी माझ्यावर त्याची काही सत्ता नाही. परंतु मी पित्यावर प्रीती करतो आणि पित्याने जशी मला आज्ञा दिली तसे करतो. हे जगाने ओळखावे म्हणून असे होते. चिंतन. युद्धाच्या अभावासारखी प्रभू येशू ख्रिस्ताची शांती नसते. जग युद्धात गुंतलेले नाही म्हणून जगात निसंशय शांती आहे असे आपण म्हणू शकत नाही. मनशांती विचलित होणाऱ्या गोष्टी पावलोपावली घडतात. माणसाच्या जीवनात अनेक समस्यांमुळे किंवा आव्हानांमुळे तणाव नाही, त्यामुळे ख्रिस्ताची शांती आली आहे असं म्हणायचं नाही. ख्रिस्ताची शांती ही अंतर्या अंतर्यामातील एक स्थिती आहे. जर आपल्या अंतःकरणामध्ये ख्रिस्ताची शांती असेल तर आपण अस्वस्थ बनत नाही. परिणामी जर का मनुष्य अस्वस्थ बनला तर ख्रिस्ताची शांती न अनुभवता ती व्यक्ती भावनिक बनून उद्विग्न मनाने आक्रमक व हिंसक होत असते. प्रभूची शांती जर अंतर्यामी असेल तर माणूस कधी निराश बनत नाही, तो कधी वैतागत नाही आणि कोणाला वैताग आणत नसतो. मनस्थिती जर स्थिर असेल तर माझं मनही स्थिरप्रज्ञ असते. स्थितप्रज्ञ म्हणजे कोणी कौतुक किंवा स्तुती केली तर मी जर ख्रिस्ताच्या शांतीत असेल तर त्या स्तुतीने मी गर्वाने फुगत नाही. आणि जर माझ्यावर कोणी रागावले आणि माझ्या अंतर्यामात अंतर्यामी ख्रिस्ताची शांती असेल तर मी रागाने पेटून उठत नाही. पवित्र आत्म्याठायी व पवित्र आत्म्याच्या अधीन राहून आज्ञाधारक बनून जीवन जगणाऱ्या व्यक्तींमध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचे तारण झालेले आहे आणि अशा समाधानी व्यक्तींमध्ये ख्रिस्ताची शांती वस्ती करते. हीच खरी साक्ष संत पौलाने आजच्या पहिल्या वाचनात दिलेली आहे. आजच्या शुभवर्तमानाची सुरुवातच तशी आहे. मी तुम्हाला माझी शांती देतो, जग देते तशी नाही. आपलं मन स्थितप्रज्ञ होईल अशी शांती प्रभू येशू ख्रिस्तामध्ये मागूया.